केअर टेकर भाग चोवीस. मीराला आरव कुठेच दिसत नव्हता. तिच्या मनात एक विचित्र बेचैनी दाटून आलेली होती. सकाळी उठल्यानंतर नेहमीसारखा शांत पण ठाम असणारा त्याचं अस्तित्व आज घरामध्ये तिला कुठेही जाणवत नव्हतं. तिने बेडरूम, गॅलरी, स्वयंपाकघर, स्टडी रूम सगळीकडे नजर फिरवली होती, पण आरव नाहीच. कुठे गेले असतील ते? अजून साडेआठ वाजलेत. इतक्या लवकर ऑफिसला जातील असं नाही वाटत. सांगितलं नाही ते की त्यांनी की त्यांना लवकर ऑफिसला जायचं आहे. ती स्वतःच्या मनाशीच बोलत होती. हातातल्या मोबाईलकडे ती बघत राहिली. त्यांचा नंबर तरी कुठे आहे माझ्याकडे? नाहीतर त्यांना मी कॉलच केला असता. त्या दिवशी हॉटेलमध्ये त्यांनी एक कार्ड मला दिलेलं होतं, पण ते सुद्धा मी रागाच्या भरात त्या गार्डनमध्ये फेकून दिलं होतं, फाडून टाकलं होतं. शिट यार, आता मी कसं त्यांना कॉन्टॅक्ट करू? काय करू आता मी? कोणाला त्यांच्याबद्दल विचारू? हे घर, हे शांततेचं बगळं यांच्याशिवाय असह्य वाटायला लागलंय. कुठे गेले असतील हे नक्की? रागाच्या भरात कुठे गेले तरी नसतील ना? क्षणभर थांबून तिला काहीतरी आठवलं. बाहेर बॉडीगार्ड उभे असतात नेहमीचप्रमाणे. त्यांना विचारलं तर? ती मनाशीच बोलली. ती वेगानं दरवाजा उघडते. उन्हाची सौम्य झळ तिच्या चेहऱ्यावर पडते, पण मनातली अंधुक भीती अधिकच जास्त तीव्र होते. खाली पोहोचताच तिला गेटजवळ उभा असलेला बॉडीगार्ड दिसतो. नेहमीसारखा नीटनेटका पोशाख, पण त्याच्या डोळ्यातही एक शंका दिसते. मीराचा चेहरा पाहून त्याला ती शंका आलेली होती. आरव सर कुठे गेलेले आहेत? तिनं थेट विचारलं. मॅम, सर थोडं बाहेर गेलेले आहेत, बॉडीगार्डनं शांतपणे उत्तर दिलं. बाहेर? पण बाहेर कुठे गेलेले आहेत ते तरी सांगा. मीराचा स्वर आता थोडासा अधीर झाला होता. तिच्या आवाजात चिंता अगदी स्पष्टपणे जाणवत होती. ऑफिसला गेलेले आहेत का ते? तिनं परत पुन्हा विचारलं. नाही नाही मॅम, तो बॉडीगार्ड थोडं थांबून म्हणाला. आज सर ऑफिसला जाणार नाहीत. ते वेगळंच काहीतरी कामासाठी बाहेर गेलेले आहेत. आता मात्र बॉडीगार्डचे बोलणे ऐकून मीराच्या मनात धडधड वाढली. हो, पण कुठे गेले आहेत ते तरी मला सांगा ना. नाही मॅम, सॉरी. बॉडीगार्ड आता थोडा अधिकच गंभीर झाला. मॅम, खरं तर मी तुम्हाला काही सांगू शकत नाही. पण तरी मी सांगितलं असतं, पण खरं तर आम्हालासुद्धा माहिती नाही की सर कुठे गेलेले आहेत. सर स्वतःच ड्रायव्हरला न घेता गेलेले आहेत. त्यांनी कुणालाही काहीच सांगितलेलं नाही. फक्त एवढंच सांगितलं की मी काही वेळाने परत घरी येईन. मीराने एक खोल श्वास घेतला. तिच्या मनात विचारांचा गोंधळ माजलेला होता.
आरव स्वतः ड्रायव्हर न घेता स्वतः कार ड्राईव्ह करत कुठे गेले? आणि का? कोणालाही न सांगता? आणि आज ऑफिसलासुद्धा नाहीत. काहीतरी नक्कीच झालंय, काहीतरी वेगळं. बरं, ठीक आहे, ती अलगद म्हणाली आणि हळूच पावलं घराकडे वळवली. मीरा शांतपणे दरवाजा बंद करून हॉलमध्ये आली. पायात काही जोर नव्हता. एका क्षणात ती सोफ्यावर येऊन बसली. तिने हात आपोआप कपाळावर नेले. खोल श्वास घेत डोळे मिटले, पण मनात मात्र एक वादळ उठलेलं होतं. कुठे गेला असाल हा माणूस? हा दहशतवादी माणूस पण ना. तिच्या मनात थोडा राग, थोडा अपराध आणि भरपूर चिंता एकत्र गुंतून आलेल्या होत्या. आज ऑफिसला नव्हतं जायचं हे सुद्धा त्यांनी मला सांगितलं नाही. रोजच्याप्रमाणे फक्त खाली आले आणि तेवढंच ब्रेकफास्टसुद्धा काही न करता निघून गेले. ब्रेकफास्ट नको हे सुद्धा मला बोलले नाहीत. तेवढ्या वेळेस तर मी फक्त देवघरामध्ये गणपती बाप्पाची छोटी मूर्तीच ठेवलेली होती. एवढंच झालं, बाकी काहीच झालं नाही. तिचा चेहरा आता अपराधाच्या सावलीने झाकला गेलेला होता. गणपती बाप्पाची मूर्ती ठेवली म्हणून तो चिडून कुठे गेला याचं तिला टेन्शन आलेलं होतं. माझ्या त्याच कृतीमुळे तो इतका चिडला. देवावर त्याचा राग आहे हे माहिती आहे मला, पण एवढा एवढा चिडून घराबाहेर कोण घेत जातं? बॉडीगार्डलासुद्धा तो सोबत घेऊन गेला नाही. का असं का वागतोय हा? मीराच्या डोळ्यात आता थोडंसं पाणी जमायला लागलं होतं. ती दोन्ही हात गुडघ्यांवरती टेकून खाली बघत होती. देवा, देवा, प्लीज माझ्यामुळे त्यांना काही व्हायला नको. मला माहीत आहे त्यांचा तुझ्यावरती विश्वास नाही, पण मी तो विश्वास दाखवला म्हणूनच कदाचित ते अस्वस्थ झाले. माझा हेतू खराब नव्हता रे. प्लीज देवा, त्यांचं काही वाईट होऊ देऊ नकोस. त्यांच्या रागात काही अघटित होऊ देऊ नकोस. तू सांभाळ त्यांना. तिचा घसा कोंडला होता. ती एकटी त्या शांत पण तणावाने भरलेल्या घरात बसलेली होती. बाहेरचे पक्ष्यांचे आवाज, घड्याळाचा टिकटिक आवाज आणि आत तिचं मन, जे फक्त आरवच्या काळजीने बधीर झालं होतं. मीरा बराच वेळ सोफ्यावर शांत बसून होती. तिच्या नजरा सतत दरवाजाकडे जात होत्या. प्रत्येक मिनिट जणू तासासारखा तिला वाटत होता. कधी येणार हा? काहीच कळत नाहीये त्याचं मन. तिचं मन आता खूप अस्वस्थ होत चाललेलं होतं. कधी एकदा तो येतोय असं तिला झालेलं होतं किंवा त्याच्याबद्दल काही समजतंय हे तरी तिला असं वाटत होतं. त्या शांततेत हृदयाच्या ठोक्यांमध्ये एक विचार अलगद घुसला. मी त्याच्या रूममध्ये बघू का? त्याची ऑफिसची बॅग असेल तर कळेल की ऑफिसला गेला आहे की नाही. कमीत कमी एक मला अंदाज तरी येईल. बॉडीगार्ड मला बोलले होते, पण एकदा चेक करायला काय हरकत आहे? ती हळूच उठली. पावलांचे आवाज न करता ती आरवच्या रूमच्या दिशेने निघाली. दरवाजाजवळ पोहोचल्यावर क्षणभर मीरा थांबली. काहीच अपराधीपण तिच्या चेहऱ्यावरती उमटलं होतं, पण काळजीच्या ओझ्याने ती भावना मागे पडली होती.
मीरा हळुवारपणे तिथे जाते आणि दरवाजा ढकलून ती आतमध्ये गेली. रूममध्ये अजूनही आरवचा गंध दरवळत होता. त्याच्या अस्तित्वाची एक शांत छाया तिथे होती. टेबलवर नजर गेली आणि मीरा थबकली. ऑफिसची बॅग? ती अलगद म्हणाली. ती बॅग न हलवता फक्त एक क्षण बघत राहिली. म्हणजे खरंच बॉडीगार्ड्स म्हणाले तसंच हे ऑफिसला गेले नाहीयेत. मग कुठे गेले? तिने हलकेच हुश केलं. हळूहळू खोली आवरायला सुरुवात केली. त्याच्या कपड्यांचे फोल्डिंग, टेबलवरच्या वस्तू एका जागी ठेवणं, काही पेपर्स एकत्र करणं. पण तिचं मन मात्र सतत विचारामध्ये होतं. मीरा हळूहळू आरवचे कपडे फोल्ड करत होती. प्रत्येक शर्ट, टी शर्ट व्यवस्थित ठेवताना तिच्या मनातही हळूहळू शांतता यायला लागली होती. तेवढ्यात कपाटाचा एक कप्पा ओपन करताना अचानक धपकन असा आवाज पडतो आणि एक बॉक्स खाली पडतो. आवाजाने ती दचकली होती. अरे बापरे, हे काय पडलं आता खाली? ती मनाशीच बडबड करते आणि पटकन खाली वाकते. तो एक जुना धूळ लागलेला लाकडी बॉक्स होता. उघडला तर त्यातून काही जुन्या कागदपत्रांचा, फोटोंचा आणि एक दोन लिफाफ्यांचा सडा पडलेला होता. काहीसं जपून ठेवलेलं पण विसरलेलं वाटावं असं ते दिसत होतं. ती पटकन ते सगळं काही एकत्र करायला लागली आणि तिथेच एका हलक्या पिवळसर पत्रावर तिचं लक्ष सहजपणे गेलं. त्यावर ओळखू येईल इतकंच एक शब्द लिहिलेला होता, आई. हे शब्द तिच्या छातीत घर करून गेला. आई? आरवची आई? पण त्याचं काही बोलणं मी कधीच ऐकलं नाही. मग हे कोणाचं पत्र आहे? आरवच्या आईचं? तिच्या हातात ते पत्र थांबून राहिलं. क्षणभर तिने न फाटलेल्या सीलवर बोट फिरवलं. मनात द्वंद्व चालू होतं. खरंच वाचावं का? हा त्याचा खाजगी भाग आहे. पण तो कधी काही सांगत नाही आणि आता ही संधी आहे. कदाचित यातून मला याचं काय खरं काय खोटं ते तरी समजेल. हा एवढा का तुटून गेलेला आहे सगळ्यांपासून ते तरी समजेल. ती एक दीर्घ श्वास घेते. तो घरी नाही, त्यामुळे त्याला थोडी समजणार आहे मी त्याचं हे पत्र वाचलेलं आहे ते. एकदा वाचूनच बघते. त्याचं मन मला कळायलाच हवं. तो असा का वागतोय ते समजायलाच हवं. मीरा मनाशी विचार करते. ती सावधपणे लिफाफा ओपन करते. आत एक जुनी पण व्यवस्थित ठेवलेली चिठ्ठी होती. हस्ताक्षर फारच नाजूक आणि प्रेमळ होतं. अगदी आईचं वाटावं असं. मीरा डोळे घट्ट मिटून घेते आणि मग हळूहळू ते पत्र वाचायला सुरुवात करते. प्रिय आरव, माझं बाळ, मला माहिती आहे तुझ्या मनात माझ्याबद्दल आणि तुझ्या बाबांबद्दल खूप राग आहे आणि खरोखरच तो राग योग्य आहे. तू आम्हाला दूर केलंस, बोलणं थांबवलंस, यामागे तुझं दुखणं आहे हे आम्हाला समजतं.
पण एकदा, एकदाच आम्हाला ऐकून घे, एक संधी दे. आम्ही तुझ्यावर खूप मोठा अन्याय केला हे कबूल करतो. एक मोठी गोष्ट तुझ्यापासून लपवली आणि ती लपवणं आमचं पाप आहे. पण हे आम्ही काही वाईट हेतूने केलं नाही, परिस्थितीमुळे केलं. ती वेळ, ती भीती, ती जबाबदारी सगळं एकत्र आलं आणि आम्ही तो निर्णय घेतला. आमचं प्रेम मात्र कधीच कमी झालं नाही. तू लांब गेलास, पण आमच्या मनात तुझी जागा अजूनही तशीच आहे. दररोज तुझा विचार येतो, आज आरव जेवला असेल का? कामातून थकल्यानंतर त्याला कोणी पाणी तरी विचारत असेल का? अशा छोट्या छोट्या प्रश्नांनी मन थरथरतं. आरव, तू आता खूप मोठा झालेला आहेस. स्वतःच्या जगात तू खूप बिझी झालेला आहेस. पण एकदा, फक्त एकदा आमच्या डोळ्यात बघ. तुझ्या आईबाबांनी तुझ्यावर किती प्रेम केलं आहे आणि अजूनही ते प्रेम आम्ही तुझ्यावरती करतोय हे तुला समजेल रे. आम्ही तुझी वाट बघतोय रे. दरवेळी दरवाजाच्या आवाजाला धावत बाहेर येतो. कदाचित आरव आला असेल अशी आम्हाला अपेक्षा असते. परत ये रे, परत ये. तुझीच आई. मीरा हे पत्र वाचून खूप कन्फ्यूज झाली होती. ती लगेचच दुसरं पत्र ओपन करते. प्रिय आरव, तू आमच्या कुठल्याच गोष्टीला प्रतिसाद देत नाहीस. कुठलंच पत्र, कुठलाच फोन तुझ्यापर्यंत पोहोचत नाही असं आम्हाला वाटतंय. पण आता खात्री आहे तू हे पत्र वाचत असशील. कदाचित रागाने, कदाचित डोळे वळवून, पण वाचत तर नक्की असशील. आणि मलाही माहिती आहे, हे वाचताना तुझ्या मनात पुन्हा एकदा काहीतरी उसवून निघत असेल. माफ कर, पण माझं तुझ्याशी बोलण्याचं फक्त एकमेवच हे एक साधन आहे रे. एकतर्फी का होईना, पण मी तुझ्याशी अशी अशा पद्धतीने बोलतच राहीन. आरव बाळा, किती काळ तू एकटा जगणार आहेस रे असा? आम्ही चुकीचं होतो हे आम्हाला मान्य आहे, पण त्या चुकीमुळे तू इतका स्वतःला बंद का करून घेतलेला आहेस? तू जगतोयस, पण फक्त शारीरिकरित्या, पण मनानं, हृदयानं नाही ना? तू एकटा पडलायस रे, माहिती आहे आम्हाला. कोणावर तू सहजपणे अजिबात विश्वाससुद्धा ठेवत नाहीस, प्रेम स्वीकारत नाहीस, भावनांना तू तुझ्या मोकळंसुद्धा करत नाहीस. हे जीवन नाही रे बाळा, ही शिक्षा आहे. स्वतःला दिलेली एक शिक्षा आहे. म्हणूनच आरव बाळा, मी म्हणते तुझ्या आयुष्यात एक व्यक्ती असावी जी तुझं मन समजून घेईल, तुझ्या वेदनेला मिठी मारेल, तुझी जीवनसाथी. आपल्याच पाहुण्यांमध्ये दिव्या नावाची ती मुलगी आहे ना, अगदी साधी, नम्र, खूप प्रेमळ. तिला पाहिलं आहे मी. तिच्या डोळ्यात एक शांत विश्वास आहे. कधी तिच्याशी बोलून बघ. ती एक अशी व्यक्ती असू शकते जी तुझ्या मनाच्या बंद दरवाजाला हळूच ठोका देईल. शेवटी निर्णय तुझाच आहे. पण बाळा, मी तुला एवढंच सांगते, तुझ्या आईबाबांना तू सुखी पाहिजेस. एकटा नव्हे तर पूर्णपणे जिवंत मनाने सुखी हवा आहेस. तुझीच आई. दिव्या? कोण आहे ही दिव्या? आणि खरंच या दहशतवादी माणसाचं आणि त्या दिव्याचं लग्न? पत्र वाचून मीरा मनाशीच विचार करता करता थांबते. तिला का काय माहिती, पण थोडंसं का होईना वाईट वाटलेलं होतं.
पण ही ही पत्रं किती वर्षाची असतील? मीरा मनाशीच विचार करते. बॉक्समध्ये ठेवलेली ती पत्रं काहीशी विस्कटलेली, काही नीट फोल्ड केलेली, काहींवर अजूनही सुगंध टिकून होता. तिने एक पत्र उचललं. त्यावरची तारीख पाहिली. दोन हजार चोवीस ऑक्टोबर. ते अगदी अलीकडचं होतं. तिच्या श्वासाचा वेग थोडा जास्तच वाढला. पुन्हा एक दुसरं पत्र तिने हातामध्ये घेतलं. दोन हजार पंधरा मार्च. दहा वर्षापूर्वीचं. ती थोडी स्तब्ध झाली. तिने अजून एक उचललं. दोन हजार दहा, दोन हजार आठ. एक एक पत्र उघडत ती केवळ तारीख वाचत होती. वाचता वाचता तिचा चेहरा अधिकच गंभीर होत चाललेला होता. त्या बॉक्समध्ये सुमारे दोनशे तीनशे पत्र असावीत. हाताशी असलेल्या वेळेचं भान विसरून मीरा हळूहळू एक एक पत्र उघडू लागली. काहीचं पत्र पिवळसर पडली होती, काहींवर शाई अजूनही ताजी भासत होती. ही पत्र फक्त जुन्या आठवणी नाहीत, ही कोणाच्या तरी मनातलं सतत उलगडत असलेलं एक गुपित आहे. तिच्या मनात शंभर प्रश्न गडद होत चाललेले होते. ही पत्र कोणी लिहिली असतील? आणि ही सगळी पत्र आरवने वाचलेली आहेत का? पण हे हे नक्की काय सुरू आहे? मीरा त्या पत्रामध्ये गुरफटलेली होती. डोळे तिचे ते पत्र वाचून भरून येत होते. कुतूहलाने, संभ्रमाने आणि आता थोड्या भीतीने सुद्धा. ती मनाशीच विचार करते. दोन दिवसांपूर्वीच तर आरवने आईबाबांचं श्राद्ध घातलं. अगदी मनोभावे, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून घातलं. मग ही पत्र? तिच्या हातातलं पत्र हलकं थरथरत होतं. काही मागच्या महिन्यातली, काही सहा महिन्यांपूर्वी, काही वर्षभरापूर्वीची. ती मनाशीच विचार करत होती. ओठांवर शब्द आलेच होते. मग त्याने आईवडिलांचं श्राद्ध कसं घातलं? ही पत्र जर त्याच्या आईचीच असतील तर? क्षणभर तिच्या डोळ्यांसमोर तो श्राद्धाचा दिवस आला. आरव स्वतःच्या हाताने खीर करत होता. त्याच्या चेहऱ्यावर कमालीची शांत दुःख होतं. त्या दिवशी त्याच्या डोळ्यात अजिबात राग तिने पाहिला नव्हता. पाहिलं होतं फक्त प्रेम, ओलसर आठवणींनी भरलेली नजर. तो माणूस एवढा रागीट आहे ही गोष्ट मी समजू शकते, पण स्वतःच्या आईवडिलांवर एवढा राग? आणि जर ते खरंच जिवंत असतील तर मग असा कोणता मुलगा असं वागेल? ती पुन्हा त्या बॉक्सकडे पाहते. ते पत्र फक्त कागद नव्हते. ते प्रत्येक पत्र एक जिवंत स्पर्शासारखं तिला वाटत होतं. त्या पत्रामध्ये आईच्या भावना, आठवणी, अगदी तिची आतुरता, सगळं काही त्या ओळीतून मीराला सहजपणे जाणवत होतं. ह्या माणसाचं वागणं ना मला अजिबात काहीही कळत नाही. ती हलके स्वतःशी पुटपुटली. हा माणूस नाही, हा खरंच माणूस असूच शकत नाही. हा एक भयानक प्राणी आहे. स्वतःची आई एवढी बोलण्यासाठी आतुरलेली आहे, स्वतःची आई एवढे पत्र पाठवते आणि हा.
आणि तिचं वाक्य अधुरं राहिलं. तिच्या मनात तो श्राद्धाचा दिवस पुन्हा चमकून गेला. आरवचे डोळे, ते शांत वेदनेचे भरलेले डोळे. त्या दिवशी जेवताना, पूजा करताना त्याच्या प्रत्येक हालचालीत आदर होता, प्रेम होतं. मग मग खरं काय आहे? मीरा आता गोंधळलेली नव्हती, फक्त ती आतून हादरली होती. मीरा आता पूर्णपणे त्या पत्रांच्या जगात हरवून गेलेली होती. डोळ्यात एक वेगळीच झलक होती, राग, आश्चर्य आणि खोल खोल आतून असलेली एक खंत. या पत्रात तर सरळ सरळ लिहिलंय, त्याची आई त्यांची चूक मान्य करते, चुकांची मांडणी करते, अगदी समजूतदारपणे पत्रांद्वारे बोलते. मीरा मनात विचार करत होती, अरे ठीक आहे, काहीतरी झालं असेल, काहीतरी मोठी चूकसुद्धा त्यांच्याकडून चुकून झाली असेल, पण कोणताही मुलगा स्वतःच्या आईबाबांशी एवढं टोकाचं कसं काय वागू शकतो? हा माणूस असा कसा वागतोय? तिचा स्वर आतून थरथर कापत होता. आई वडील जिवंत असूनसुद्धा त्यांचं श्राद्ध? खरंच असं कोणी करतं का? ती स्वतःलाच प्रश्न विचारत होती आणि कुठेतरी तिला उत्तर मात्र मिळत नव्हतं. हा माणूस, या माणसाचं हे वागणं, याच्या मनात खरंच प्रेम नाही आहे का? की एवढी काहीतरी खोल जखम झालेली आहे की त्याने स्वतःभोवती इतकी उंच भिंत उभी केलेली आहे? तिने पुन्हा एक पत्र उघडलं. आरव, किती कितीदा मी तुला पत्र लिहिलं, तुझ्या आठवणीत हरवत गेले. चूक आमची होती, पण एकदा तरी तुझं आई म्हणून हाक ऐकावीशी वाटते. मीरा क्षणभर स्तब्ध झाली. डोळे भरून आले. आईच्या ओळी आहेत या, त्यात एवढं प्रेम आहे, एवढी तळमळ आहे आणि हा माणूस काहीच उत्तर देत नाही, काही संवाद नाही. एवढं कठोरपणाने कसं काय कोणी वागू शकतं? मी समजून घेतलं होतं याला. मला वाटलं हा माणूस रागीट आहे, पण आतून नाजूक आहे. स्वतःच्या आयुष्यात काहीतरी विचित्र घडलंय म्हणून हा माणूस स्वतःला त्रास करून घेतोय, म्हणून या माणसाला एवढा राग येतोय. पण आता वाटतं हा स्वतःहून स्वतःला त्रास करून घेतोय. स्वतःच्या मनाची शिक्षा स्वतःलाच तो करत राहिलाय. हा माणूस खरंच खूप चुकतोय. तिने उरलेली काही पत्र फोल्ड करून पुन्हा हातात घेतली. आई इतकं प्रेम करते, एवढं याच्यासाठी पत्र पाठवते, तरीही हा मुलगा गप्प का? एवढा कठोर का? कोणी चूक करतंच ना, प्रत्येकाचं आयुष्य गोंधळलेलं असतं कधी ना कधी. पण आई बाबा म्हणजे शेवटी आपले रक्ताचं नातं असतं ना, त्यांना एवढं तोडून टाकणं म्हणजे माणूसपण माणूसपण गमावणं नाही का? खरंच हा माणूस खूप विचित्र आहे. छी. मीरा नकळत उचंबळून गेली. हातातलं पत्र तिच्या गालांवर आदळल्यासारखं तिला वाटलं. अशा अशा माणसाकडून मी मी माझ्या आईच्या ऑपरेशनसाठी मदत घेतली होती. खरंच?
तिच्या चेहऱ्यावर घृणेचा ठसठशीत भाव होता. ज्याला स्वतःच्या आईवडिलांची किंमत नाही, ज्याने त्यांना जिवंत असूनही मेल्यासारखं मानलं, त्यांचं श्राद्ध या माणसाने घातलं आणि त्याच माणसाकडून मी पैशाची मदत घेतली, तीसुद्धा माझ्या आईसाठी. ती खुर्चीवर बसते, डोळे घट्ट मिटते, हृदय धपापत होतं. काय गरज होती मला त्याचं दार ठोठवण्याची? का मी इतकी मूर्ख, इतकी नालायक ठरले? तिचं मन गोंधळलेलं होतं. आतून रागही येत होता स्वतःवर, आरववर आणि या सगळ्या काही परिस्थितीवरती सुद्धा. आईसाठी मी एवढी धावपळ केली, पण ज्याच्या हातातले मी पैसे घेतले त्याच्या हृदयात जर स्वतःच्याच आईबद्दल काही उरलेलं नाही, तर मी माझ्या आईसाठी त्याच्यावरती कसा काय लगेच विश्वास ठेवला आणि त्याच्याकडून मी पैसे घेतले? ते पैसे खरंच मला अजिबात लागायचे नाहीत. तिचे डोळे पाणावले, पण हे अश्रू वेदनेचे नव्हते, हे होते स्वतःच्या निर्णयावर, भावनेवर आलेल्या पश्चातापाचे. खरंच किती विचित्र आहे ना ही घटना, किती विरोधाभास आहे ना. एक आई जी मुलासाठी एवढी पत्र पाठवत राहते आणि एक मुलगा जो तिला मृत घोषित करतो. आणि आता मी त्या माणसाच्या पैशांवर माझ्या आईचा श्वास टिकवते. ती डोकं पकडून बसली. माझी चूक होती का की मी त्या माणसाला ओळखायला अपयशी ठरले? मीरा त्या सगळ्या पत्रांमध्ये हरवून गेली होती. पत प्रत्येक पत्रामधून आईची हाक उमटत होती, अगदी जीवाच्या आतपर्यंत पोहोचणारी. पण एक क्षण थांबून ती विचारात पडली. बरं, आरवची आई हे पत्र पाठवत आहे म्हणजे त्या जिवंत आहेत, पण मग त्या कधीच याला भेटायला येत नाहीत का? आरव त्यांना भेटायला कधी जात नसेल हे मी समजू शक्य येऊ शकते, पण त्या त्या कधीच यांना भेटायला इथे आले नाहीत का? तिचं मन भूतकाळामध्ये गेलं. जेवढा वेळ मी या घरामध्ये होते कधीच कुणी या घरामध्ये आलेलं नाही. कधीच आरवने कोणाला आई म्हणून हाक दिली नाही. एक फोन कॉल, एक भेट, कधीच काही झालं नाही. ती पुन्हा त्या पत्राकडे पाहते. आई म्हणते तू येत नाहीस म्हणून मी तुला पत्र पाठवते, म्हणजे त्या कुठेतरी नक्कीच आसपास आहेत. तरीही आरव त्या पत्रांचं उत्तर देत नसेल का? तेव्हा एक नवा विचार तिच्या मनामध्ये एकदम चमकून गेला. त्याच्या आईवडिलांनी नक्की असं काय केलं होतं? इतकं भयंकर काय झालं होतं की आरव इतका सुन्न, इतका रागीट झालेला आहे? पण खरंच ते इतके वाईट होते का, की काहीतरी वेगळंच घडलेलं आहे? ती शांतपणे स्वतःशीच बोलत होती. तिला खूप सारे प्रश्न पडलेले होते. आई एवढं पत्र पाठवते म्हणजे त्यात प्रेम आहे. त्या दोषी असतील पण प्रयत्न करतायत, मग ती कधी त्याला समोरून भेटायला का येत नाही? खरंच आता हे सगळं पाहून मन अगदी खोलखोल दुखायला लागलंय. मीरा स्वतःशीच बोलत होती. तिच्या डोळ्यांमध्ये अश्रू जमा झाले होते, पण तोंडावरचा राग स्पष्ट दिसत होता. मी समजून घेतलं होतं की फक्त या माझ्याच आयुष्यामध्ये प्रश्न आहेत, पैसे नाहीत. पण आता समजतंय, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी खूप खोल जखमा असतात. देवाने मला पैसा कमी दिला, पण एक अशी आईसुद्धा दिली जिचं प्रेम शुद्ध आहे, निस्वार्थ आहे.
ती पत्र पुन्हा हातामध्ये घेते. ते शब्द पुन्हा डोळ्यांसमोर तरळतात. आरव, त्याच्याकडे सगळं काही आहे. पैसा, पॉवर, प्रभाव. पण कसं आहे ना, पैसा असून प्रेम नसणं हे कधीकधी गरिबीपेक्षा सुद्धा भयानक असतं, खूप गंभीर असतं. तिच्या आवाजात एक दाट झालेले हुंदके मिसळतात. तो माणूस, ज्या माणसाला मी दहशतवादी माणूस समजत होते, त्याच्या वागण्यावरून मला आता त्याच्याकडून आणखीन पैसे घ्यावेत असं सुद्धा अजिबात वाटत नाही. मला त्या माणसाकडून पैसेच नको आहेत. माझ्या आईच्या उपचारासाठी मला पैसेच नकोत. पण अशा माणसांकडून मी खरंच परत आईच्या उपचारासाठी पैसे घेऊ शकते का? ती खोलीत पुढं पुढं पाऊल टाकत विचार करत होती. पण मी इथे एका वर्षासाठी अडकलेली आहे. करार झालाय, निघणं शक्य नाही आणि जे पैसे घेतले ते परत करायचे म्हटलं तर कुठून आणायचे? ती एक दीर्घ श्वास घेते. ठीक आहे, या माणसाच्या आयुष्यातून काहीतरी फार मोठं पाप झालं आहे. स्वतःच्या आईबाबांना जिवंत असून श्राद्ध करणं हे किती टोकाचं आहे. पण मी त्याच्या पैशाने जर माझ्या आईचा जीव वाचवू शकले तर कदाचित त्या पापावर एक थेंब तरी शुद्धीचा पडेल. कदाचित त्याच्या पैशाचा वापर एखादं पुण्य करण्यासाठी होईल. ती स्वतःला शांत करत म्हणते, मी त्याच्या पापाचं प्रायश्चित्त करणार नाही, पण कदाचित त्याच्या अंधारात माझं एक छोटं उजेडाचं काम होईल. मीराने हातातली सगळी पत्रं एक एक करत परत त्या बॉक्समध्ये ठेवली. काहीतरी अलगदपणे मोडलं होतं तिच्या मनामध्ये. एक विश्वास, एक समज, एक सहवेदना. तिने बॉक्स बंद केला आणि हळूहळू तो परत कपाटामध्ये ठेवला. दरवाजा बंद करतानाच आवाज तिच्या मना मनात त्या आवाजांइतकाच कडक होता. या खोलीत एक क्षणसुद्धा आता मला राहावंसं वाटत नाही, इथे येऊसुद्धा वाटत नाही, तिने मनातल्या मनात म्हटलं. मीराच्या चेहऱ्यावर आता स्पष्ट राग, आरवबद्दल घृणा आणि दुःख एकत्रितपणे दिसत होतं. आजवर वाटलं होतं आरवच्या आयुष्यात काहीतरी मोठं दुःख आहे, पण खरं तर तो स्वतःलाच इतरांना दुःख देणारा निघाला. ती खोलीतून बाहेर पडली. तिच्या पावलांचा आवाज दडपलेला होता, पण तिच्या अंतःकरणात घोंघावणारे विचार प्रचंड गोंगाट करत होते. ती आपली खोली गाठते, दरवाजा हलक्याच आवाजात बंद करते. काहीही न बोलता, काहीही न पाहता ती बेडवर आडवी होते. तिचं कपाळ गरम झालेलं होतं. डोकं खूप जास्त भणभण करत होतं. कसं शक्य आहे असं वागणं? आपलेच आई-बाबा आणि एवढा द्वेष? विचारांच्या गर्दीत ती हरवून गेलेली होती. तिचे डोळे बंद होते, पण मन ते सतत आरव, त्याचे पत्र, त्याच्या आईचे शब्द आणि त्याच गूढ असं नक्की काय आहे, यामध्ये नक्की काय घडलेलं आहे याचा विचार ती करत होती. माझं काहीच कामामध्ये अजिबात लक्ष लागत नाही, मीरा मनातल्या मनात विचार करत होती. तिच्या मनात एकच विचार सारखा सारखा फिरत राहिलेला होता. हा माणूस खरंच इतकाच भयंकर आहे का, जितका त्याचा शांत चेहरा लपतोय?
विचार करता करता मीरा कधी झोपून जाते हे तिचं तुला समजत नाही. आरवच्या या सगळ्या काही वागण्यामुळे तीसुद्धा काही खाल्ली नव्हती तिने. चार वाजता अचानक तिची झोप उडते. घड्याळामध्ये एक नजर टाकते. फक्त चार वाजलेत. पण डोळे मिटून परत झोपण्याचा प्रयत्न करता तिच्या मनात पुन्हा एकदा आरवचा चेहरा आता उमटलेला होता. तो आलाय का घरी? ती पटकन उठते. केस विस्कटलेले, डोळ्यात अजूनही झोपेचा अंश, पण मन मात्र सतर्क. ती थेट आरवच्या रूमच्या दिशेने जाते. दरवाजा अर्धवट उघडा, पण रूम रिकामी. मीराचं हृदय थोडं दचकतं. एवढं काय झालं की तू अजूनपर्यंत घरी आला नाही? ती खाली जाते. हॉलमध्ये नजर फिरवते. प्रत्येक कोपऱ्यात शोधते, पण आरव तिला कुठेच दिसत नाही. अखेर ती हताश होऊन सोफ्यावरती बसते. क्षणभर शांतता, पण तिच्या मनात मात्र वादळ उसळलेलं होतं. कुठे गेला असेल हा माणूस? एवढा रागराग करून नक्की कुठे गेला? ती स्वतःच्या मनाशीच पुटपुटत होती. मी गणपती बाप्पाची मूर्ती सकाळी देवघरामध्ये बसवली म्हणून त्याला एवढा संताप आला का? एवढं काय मोठं केलं होतं मी? खरंच, ज्या माणसाने आपल्या आईबाबांना स्वतःच्या आयुष्यामधून काढून टाकलं, जिवंत असताना त्यांचं श्राद्ध केलं, जो माणूस स्वतःच्या आईबाबांचा झाला नाही तो मग देवाचा काय होणार आहे? ती खिडकीकडे पाहत विचार करते. बराच वेळ असाच निघून गेला होता. संध्याकाळच्या सहा वाजत आलेले होते. दिवसभराचा प्रकाश हळूहळू मावळत चालला होता, पण घरात अजूनही ती एकटीच होती. आरवचं कोणतंच वर्तन, कुठलाच पाऊल, कुठलाच आवाज न दिसत, न ऐकवत होता. मीरा तशीच सोफ्यावरती बसलेली होती, पण तिच्या नजरा मात्र सारख्या सारख्या दरवाजाकडे जात होत्या. मनात आरवसाठी अजूनही राग होता. किती विचित्र माणूस आहे हा. पण त्या रागाआड लपलेली तिची अस्वस्थता मात्र ती लपवू शकत नव्हती. तो आला नाही अजून. क्षणोक्षणाला हा विचार तिच्या मनामध्ये घोळत होता. ती उठते, स्वतःला सावरते. काहीही असो, तो अचानक घरी आला तर त्याला जेवायला तरी हवं, जेवण तरी त्याला लागणार. रोजच्या सवयीप्रमाणे ती किचनमध्ये जाते, गॅस चालू करते, पातेले मांडते आणि भाजी चिरायला सुरुवात करते. तिचे हात काम करत होते, पण मन मात्र अजूनही त्या दरवाजाच्या दिशेनेच तिचं धावत होतं. भाजीचा फोडणीचा आवाज, कुकरच्या शिट्टीचा आवाज, सगळं घरात होतं, पण एक आवाज अजूनही नव्हता. आरवचा दरवाजा उघडण्याचा आवाज. ती थोडा वेळ थांबून परत एकदा बाहेर डोकावते. नाही, अजूनही आले नाहीत. तिच्या डोळ्यात काहीसं काळजीचं सावट येतं. राग, तिरस तिरस्कार, अस्वस्थता सगळं एकत्र आलं होतं. पण त्याच्या न येण्याने निर्माण झालेली पोकळी ती सगळ्यात मोठी होती. चला गाईज, मीराला आरवच्या बाबतीत एक मोठं सत्य समजलेलं आहे. आता हे सत्य नक्की कसं आहे, काय आहे ते आपल्याला हळूहळू पुढे समजेलच. बाकी आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा आणि हे आरवचं सत्य मीराला जे समजलेलं आहे ते कसं वाटलं ते सुद्धा नक्की सांगा. Good night, sweet dreams.